सावित्रीबाई महिला ज्येष्ठ नागरिक संघ येथे विदेशी पर्यटन व ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या यावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. सुरुवातीला या ज्येष्ठ नागरिक संघाच्या अध्यक्षा सौ विमल स्वामी मॅडम यांनी स्वागत केले आणि त्यानंतर प्रार्थना सादर करण्यात आली आणि त्यानंतर श्रीयुत विनायक कुलकर्णी यांचे ज्येष्ठ नागरिक संघाच्या ज्येष्ठांच्या समस्या तसेच विदेशी पर्यटन यावर व्हिडिओ फिल्मद्वारा व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. सुरुवातीला प्रार्थना झाली. प्रार्थनेनंतर ज्येष्ठ नागरिक संघाच्या अध्यक्षा सौ विमल स्वामी मॅडम यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला आणि त्यानंतर श्रीयुत विनायक कुलकर्णी यांनी आपल्या कार्याची माहिती असणारी एक व्हिडिओ क्लिप सर्व उपस्थित महिलांना दाखवली आणि त्यानंतर अमेरिकेचे प्रत्यक्ष प्रवास वर्णन व्हिडिओ क्लिप्सद्वारा सर्व महिलांना दाखवण्यात आले.
ते इतका आनंद ते ज्येष्ठ नागरिकांना देतात. खरोखर एक पुण्य कर्म ते सतत करत असतात आणि अगदी 70-80 वय झालेले लोक सुद्धा इतक्या छान सहभागी होतात त्यांच्या कार्यक्रमामध्ये. आम्ही परवा कोकणात गेलो होतो. सगळं वय विसरून आम्ही इतका एन्जॉय त्या समुद्रामध्ये करत होतो आणि आमच्याबरोबर स्वतः कुलकर्णी सर सुद्धा. हे बोलताना सहज वाटतं, पण तसं करणं फार कठीण असतं आणि कुणालाही ते असं बाजूला अलिप्त राहू देत नाहीत. सगळ्यांना मनमुराद आनंद लुटण्यासाठी ते प्रवृत्तही करतात, स्वतःही त्यामध्ये सहभागी होतात. आणि इतकंच नाही तर मी असा एक प्रसंग पाहिला, त्यांच्या पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमाला मी शाहू स्मारकला हजर होते. अनेक पुरस्कार ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्यक्रमासंदर्भात ते जे कार्य करतात त्या संदर्भामध्ये अनेक पुरस्कारांनी ते पुरस्कृत झालेले आहेत. अनेक पुरस्कार त्यांना पाडले. त्या दिवशी तरी मी अगदी मन माझंही भारावून गेलं होतं. सरांचं कार्य आहेच तसं, स्वतःला सुद्धा ते विसरून जातात ज्येष्ठ नागरिक लोकांसाठी काम करत असताना आणि खूप मोठी स्वप्न घेऊन ते पुढची वाटचाल करताना दिसत आहेत. की आम्ही राधानगरी रोडने निघालो होतो, तिथं एका इंडस्ट्रियलिस्टनं त्यांना फ्री जागा, जवळजवळ 5000 स्क्वेअर फूट जागा फ्रीमध्ये दिलेली आहे, फक्त सरांच्या कार्याला उत्तेजन देण्यासाठी, जवळजवळ फक्त तिथं विरंगुळा केंद्र आणि वृद्धाश्रम काढण्यासाठी. आणि सगळे आम्ही त्यांच्या मदतीसाठी तिथं सगळे लोक हजर आहेत आणि लवकरच आमच्या सगळ्यांच्याकडून त्या भरभरून शुभेच्छा आहेत. ते लवकर वृद्धाश्रम त्यांचं तिथं साकार व्हावं आणि अनेक ज्येष्ठ नागरिकांना तिथं आनंद लुटता यावा. आणखीन त्यांनी पुष्कळ पुस्तकंही लिहिलेली आहेत. पती पत्नी दोघेही परदेश दौऱ्यावर नेहमीच असतात. त्यांची मुलंसुद्धा इतकी हुशार आहेत, मेरिटवर परदेशामध्ये त्यांना शिक्षण आणि नोकऱ्या या संदर्भात दोन्हीही मुलं त्यांचे अतिशय सॉफ्टवेअरमध्ये वगैरे आहेत. खूप सुंदर कार्य त्यांचं. मी जास्त वेळ घेणार नाही, पण मला भावलेले कुलकर्णी सर असे आहेत की एवढं सगळं त्यांच्याकडे असून सुद्धा आपल्यामध्ये ते इतक्या सहजपणे मिसळतात की ते आपल्यातलेच होऊन जातात. आणि तरुण, मध्यमवर्गीय आणि वृद्ध सगळ्यांच्यामध्ये असे काही सामावून जातात की खरोखर त्यांच्याकडे पाहिलं तर जीवन जगावं असं असं निश्चितच वाटतं. आणि आज सुद्धा आपल्याला आनंद देण्यासाठी ते इथं आलेले आहेत. मी त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत करते.
तर मी अध्यक्षपद आमचे तिथं म्हणून आहेत त्यांच्याकडे दिलं. आता सध्या माझ्या 4 संस्था आहेत. एक VSK Paryatan म्हणून आहे. नंतर आत्तापर्यंत साधारण ज्येष्ठांच्यासाठी 100पर्यंत सहली झालेल्या आहेत. म्हणजे 1 दिवसाच्या, 2 दिवसाच्या, 8 दिवसाच्या. आत्ता परवाच गेल्याच महिन्यात आम्ही राजस्थानहून 15 दिवसाचा दौरा करून आलो. अंदमान 3 वेळा झालेला आहे, काश्मीर 4 वेळा झालेला आहे. आणि फक्त लोकांच्यासाठी, म्हणजे मी स्वतः बघितलेलं असतं, पण मला लोकांच्यासाठी आणि लोकांना दाखवायला फार आवडतं, म्हणजे आपण जे पाहिलं ते. आणि तसंच अमेरिकेच्या बाबतीत सुद्धा माझा मुलगा अमेरिकेत सायंटिस्ट आहे, तो इलेक्ट्रॉनिक्समध्ये, त्यानं जपानमध्ये PhD केलेलं आहे आणि तो तिथं सायंटिस्ट म्हणून आहे. आणि तो गेले म्हणजे जवळजवळ 12वी नंतर गेले 20 वर्ष घराच्या बाहेरच आहे. पण तरीसुद्धा आम्ही आमची मुलं जरी जवळ नसली तरी आम्ही आम्हाला स्वतःला जाणवू देत नाही. आम्ही सगळ्या ह्या लोकांच्यामध्ये कार्यरत असल्यामुळं आम्हाला कधी असं जाणवत नाही की आपली मुलं एवढ्या लांब आहेत. आणि मुलगी आणि जावई माझ्या सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत, ते पुण्याला असतात. तर माझ्या कार्याबद्दल बी चॅनलने एक 5 मिनिटाची एक छोटीशी फिल्म केलेली आहे, ती मी आधी सुरुवातीला दाखवतो. आणि मग विदेशी पर्यटन म्हणजे अमेरिकेमध्ये असं काय आहे आकर्षण की सगळी आपली मुलं तिथं जातात, आणि त्याच्यात थोडे फायदे तोटे पण मी सांगणार आहे. म्हणजे जसे फायदे आहेत तसे काही तिथं आपल्याला पण सहन करावं लागतं किंवा आपल्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांची तिथं गेल्यानंतर काय परिस्थिती होते याच्यावर पण मी तिथं दोनदा जाऊन आलो. एकदा 4 महिने राहिलो होतो आणि आता 3 महिने सप्टेंबरपासून नोव्हेंबरपर्यंत तिथं होतो. तर जेवढं जेवढं मी पाहिलं आहे तेवढं मी संपूर्ण त्याचे व्हिडिओ केलेले आहेत. आणि मला तो एक छंद आहे की कुठेही गेलं तरी त्याचा व्हिडिओ करून आपण आपल्या लोकांना ते दाखवायचं. आमच्या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये लोक आहेत, त्यांना आम्ही त्यांच्यासाठी खास आमच्या घरी कार्यक्रम ठेवतो कुठलीही सहल आल्यानंतर, म्हणजे त्यांना हे सर्व व्हिडिओ दाखवायचा.
तर तसे मी अमेरिकेतले व्हिडिओ केलेले आहेत, सिंगापूरचे पण आहेत, पण मी आज अमेरिकेतले दाखवणार आहे. आणि सुरुवातीला मी एक फिल्म दाखवतो. त्याच्या अगोदर मला एक तुम्हाला सर्वांना विनंती करायची की माझं एक VSK Paryatan असं यूट्यूब चॅनल आहे. तुम्ही केव्हाही तुमच्या सवडीनं आत्ता जसे अमेरिकेचे आहेत तसे बाकीच्या पण संपूर्ण भारतातल्या पर्यटनाचे व्हिडिओ पाहू शकता, सामाजिक कार्याचे व्हिडिओ पाहू शकता, किंवा आमचं जे दुर्गम भागामध्ये कार्य आहे किंवा काही प्रबोधनपर व्हिडिओ आहेत. म्हणजे मी सगळे माहितीपर इन्फॉर्मेटिव्ह माझं चॅनल आहे.
नोकरीतून निवृत्त झाल्यानंतर अनेक जण धार्मिक कार्यात गुंततात किंवा कुटुंबात रमतात. पण साने गुरुजी परिसरातील व्यंकटेश कॉलनीत राहणाऱ्या विनायक कुलकर्णी यांनी सेवानिवृत्तीनंतरही आपली सामाजिक जाणीव कायम ठेवली आहे. पदरमोड करून गरजूंना मदत करणं.
माणूस येतो रात्री झोपायला, नर्सिंगला, नंतर त्यांच्या घरातली कुठलीही अडचण असेल तर स्त्रियांना स्त्रिया, पुरुषांना पुरुष असं आम्ही संपूर्ण पोचवत असतो. ते केंद्र माझं आता गेले 3-4 वर्ष सुरू आहे आणि जवळजवळ 100 ते 150 लोकांना आम्ही एम्प्लॉयमेंट पण दिली ह्यामार्फत. म्हणजे ज्यांना काम नाही आहे अशा लेडीजना आम्ही कामं दिलेली आहेत. नंतर काही शिकणाऱ्या मुलांना त्यांच्या शाळेची फी भरायला पैसे नसतात, तर त्यांना आम्ही अशी छोटी छोटी कामं देतो. संध्याकाळच्या वेळी 4 तास तुम्ही एखाद्या सिनियर सिटीजनकडे जाऊन बसा किंवा तुमच्या मोकळ्या वेळात, आणि मग त्यांना काय असतील ते ते पैसे देतात. तर असं हे सगळं आमचं कार्य सुरूच आहे आणि सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. मी एकटाच काही करू शकत नाही, परमेश्वर बुद्धी देतो आपल्याला आणि आपण करत असतो. तर तुम्ही सुद्धा करू शकता किंवा करत असालच, तर म्हणून मी फक्त दाखवलं. आणि आता मी आपल्याला विदेशी पर्यटन म्हणजे अमेरिका सगळे मी बरेच व्हिडिओ केलेत, पण प्रत्येकातले थोडे थोडे भाग एकत्र केलेले आहेत. म्हणजे जेवढी जेवढी ठिकाणं पाहिली पर्यटन तर त्याचे थोडे थोडे भाग करून मी एकत्र केलेले आहेत, तर ते मी दाखवीन. आणि त्याला कॉमेंट्री आहे, चालू असताना काही मी एखादं स्पेसिफिक असेल तर ते सांगेन आपल्याला.
असल्यामुळे इथे सगळीकडेच तशी गर्दी कमी होती, त्यामुळे आम्हाला सर्वत्र अगदी व्यवस्थित पाहायला मिळाले. आम्ही हेलिकॉप्टरमध्ये बसलो आणि ब्रेक वगैरे लावला आणि आम्ही खाली जे दृश्य पाहत होतो ते अतिशय अलौकिक असं दृश्य पाहत होतो. आम्हाला हेलिकॉप्टरमधून अगदी नायगारा धबधब्याच्या जवळ नेलं जायचं आणि नंतर परत तिथून पुढे आम्हाला कॅनडा या देशाच्या वरून आम्हाला आमचं हेलिकॉप्टर फिरत होतं आणि अगदी नायगारा धबधबा जवळून पाहिल्यानंतर त्याचं खरं काय स्वरूप आहे ते आम्हाला समजलं आणि वरून त्याला जे हॉर्सशू म्हणतात तशा आकाराचा आम्हाला धबधबा पाहायला मिळाला.
तुमच्या मला ह्या संघामध्ये येऊन खरोखर बरं वाटलं. आणि दुसरं म्हणजे अमेरिकेतले काही आपण म्हणतो की अमेरिकेत मुलं का जातात किंवा का जाण्याचं कारण काय, तर आपल्याकडे मुलं शिकतात पण आपल्याकडे त्यांना त्याप्रमाणे जॉब मिळत नाही आणि मुख्य म्हणजे तेवढे पगार मिळत नाहीत. म्हणून तिकडं ते आपला थोडक्यात म्हणजे आपला मेंदू विकला जातो. म्हणजे आपली क्रीम आहे ना, ते क्रीम सगळं त्या लोकांनी घेतलेलं आहे. आणि हां, तिथं आणि आपण त्यांना आपली बुद्धी त्यांना विकतोय आणि ते लोक इतके हुशार आहेत की ते आपल्या लोकांना बरोबर निवडूनच घेतात. तिथं इमोशनल लोक तिथं राहू शकत नाही. म्हणजे आपल्यासारखे जे इमोशनल म्हणजे आपल्या नातेवाईकांचं लग्न पाहिजे, घरातली मुंज पाहिजे किंवा आपल्या डोहाळ जेवण, आपल्या ती मंगळागौर, हे कार्यक्रम त्यांना काही कधीही त्यांना अनुभवायला मिळत नाहीत किंवा त्याच्या एन्जॉय करू शकत नाही. नंतर मुख्य म्हणजे तिथं सामाजिक जीवन अजिबात नाही आहे. सामाजिक सोशल लाईफ हा त्या भागात प्रकारच नाही आहे. तुम्हाला संपूर्ण गावामध्ये 10-10 किलोमीटर जरी फिरला तुम्ही तरी एकही माणूस रस्त्यावर दिसणार नाही. सगळे लोक फक्त कारमधूनच फिरतात आणि कार असल्याशिवाय तिथं चालत नाही. आपली जी मुलं ज्यावेळा नोकरीला जातात त्यावेळा त्यांना इमिजिएटली दुसऱ्या महिन्यात कार घ्यावीच लागते, कारण तिथं कुठेही पब्लिक कन्व्हिनियन्स आपल्यासारखं बस, रिक्षा काही नाही. तुम्हाला कुठेही साध्या किराणा दुकानमध्ये जायचं असलं तरी तुमची स्वतःची कार पाहिजे. तुम्हाला टॅक्सी किंवा रिक्षा मिळत नाही कुठेही. फक्त मोठ्या सिटीमध्ये ट्रेन्स आहेत आणि किंवा सिटी बसेस आहेत, पण जिथं लहान शहर म्हणजे साधारण आपल्या कोल्हापूरच्या चौपट आहे तिथं लहान शहर, तर तिथं सुद्धा तुम्हाला कन्व्हिनियन्स नाही आहे. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि मुख्य म्हणजे रस्त्यावर जाताना कोणी कोणाशी बोलत नाही, कोण कोणाची चौकशी करत नाही. अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय मुलगासुद्धा आईवडिलांच्याकडे जाऊ शकत नाही. तर अशा सगळ्या तिथं जेवढे आपले फायदे आपल्याला वाटतात तेवढेच तिथं तोटे पण आहेत. काही काही एरियामध्ये
पण ते लोक जरी आपल्याला भेटले तर सकाळी गुड मॉर्निंग म्हणतात.
हां म्हणतात, त्यांची लोकं म्हणतात, पण काय काय मला असा अनुभव आला की आपले इंडियन लोकच आपल्याशी बोलत नाही. म्हणजे आपली मुलंच त्यांना तिथे गेल्यानंतर काय वाटतंय कोणास ठाऊक, आपल्या समोरनं गेलं तरी ते गुड मॉर्निंग म्हणत नाहीत, पण त्यांची लोकं समोरनं आलं की गुड मॉर्निंग म्हणतात. आणि मुख्य म्हणजे त्या लोकांना इमोशन हा प्रकार नाही की त्यांना इतके अय्याशी आहे पण ते सुखी आहेत असं पण आपण म्हणू शकत नाही. त्यांना साधं स्वतःच्या घरातलं जर बाथरूम बिघडलं किंवा त्यांच्या घरातलं इलेक्ट्रिशियनचं काही बिघडलं तर स्वतःचं स्वतः त्यांना एक साधा प्लगसुद्धा दुरुस्त करता येत नाही, माणूस मिळत नाही. सगळं शिकून घ्यावं लागतं, सगळे टूल्स घरात ठेवावे लागतात. नंतर स्वच्छता सगळी स्वतः स्वतः करावं लागतात, भांडी तुम्हाला स्वतः स्वतः घासायला पाहिजे, स्वयंपाक स्वतः घासायला पाहिजे, करायला पाहिजे. तर असे सगळे हे पैसे जे मिळवतात ते सगळे असेच त्यांचे जातात. बाहेर गेले की प्रत्येक आठवड्याला शनिवार रविवार सुट्टी असते, त्यामुळे दोघंच्या दोघं बाहेर जातात, घरी स्वयंपाक करत नाही. आणि दुसरं म्हणजे त्यांना रेस्ट अशी मिळत नाही. आजारी जर एखादा मनुष्य पडलं तर घरात कोणीही बघायला नाही. नवरा आजारी पडला तर बायकोला कंपल्सरी रजा घेऊन राहावं लागतं, काय नसेल तर हे होतं. मुलांच्यावर कुठल्याही प्रकारच्या आपल्यासारखे संस्कार होत नाहीत, कारण हल्ली मुलांना तिथं संपूर्ण के मोबाईलचे ॲडिक्ट झालेले आहेत, कारण त्यांना द्यावंच लागतं कंपल्सरी मोबाईल. आणि त्यांना ते यूट्यूब चॅनल वगैरे सगळं प्रत्येकाच्या मुलाला टॅब आहे, मोबाईल आहे, त्यांना यूट्यूब चॅनल लावून द्यावं लागतं, त्यांचे ते किड्सचे व्हिडिओ लावून द्यायचे, तर ते सगळं तुमचं जेवतात.
तुमच्या मनासारखं करतात, नाहीतर काही करत नाहीत. आकांड तांडव करतात एखादी गोष्ट जर मनासारखी झाल्यानंतर. आणि इतकी भीती आहे की 10 वर्षाचा मुलगा झाला की तो आपल्या मनासारखं वागत नाही म्हणून कदाचित त्याचे मित्र त्याला फिटवून कुठेही नेऊ शकतात किंवा बाहेरचे व्यसनं गर्लचे वगैरे लावू शकतात. कारण घरात जर तुम्ही मनाविरुद्ध मुलांच्या वागला तर ती बिघडण्याची शक्यता असते. म्हणजे आईवडिलांना सारखं कायम अगदी हे अलर्ट राहावं लागतं मुलांच्या बाबतीत. आणि आपल्यासारख्या लोकांना वेळ जात नाही. मुख्य म्हणजे काही काही भागामध्ये इंडियन कम्युनिटीज आहेत, तिथं ते सगळ्या सण वगैरे करू शकतात, पण जिथं इंडियन कम्युनिटी नाही तिथं आपल्याला आपली लोकं राहू शकत नाहीत. सोशल लाईफ असं काहीही नाही आहे. त्यामुळं आम्ही तिथं गेलो की मुलांना आधीच सांगतो, आम्ही महिना ते 1.5 महिन्याच्यावर काय राहणार नाही. कारण आपल्याला इथं रस्त्यावर फिरताना आपल्याला बोलल्याशिवाय किंवा लोकं भेटल्याशिवाय आपल्याला आपला दिवस जात नाही. तर अशा ह्या सगळ्या गोष्टी अमेरिकेत आहेत. फक्त दिसायला दुरून डोंगर साजरे असं आहेत. आणि एकदा त्यांची मुलं तिथं शाळेत जायला लागले 9-10 वर्षाची की 100% ते इकडे येणार नाही. याची मग तुमच्या आईवडील तिकडे लाखो रुपये कमवू देत, आईवडील इकडे किती आजारी असू देत, वयस्कर असू देत, ते येत नाहीत. स्पष्ट सांगतात की तुमचं तुम्ही तिथं नोकर वगैरे लावून करून घ्या किंवा हे करा. आणि 2 वर्षातनं एकदा भेटायला येतात, 2 वर्षातून एकदा. ते सुद्धा आलं तर 15 दिवस किंवा 20 दिवस यायचं, त्यातले त्यांच्या स्वतःच्या मित्रांच्याकडे फिरायचं, त्यात सासूरवाडीला जायचं आणि तुमच्याजवळ जास्तीत जास्त 8 ते 10 दिवस तुम्हालाच त्यांच्या पाहुण्यासारखं करावं लागतं. आपल्या आईवडिलांनीच मुलांचं करायचं. तर अशी सगळी परिस्थिती आहे. पण आपण आता ते टाळू शकत नाही, ज्यांची मुलं गेलेत ते. <laughs> म्हणून आम्ही हा पर्याय ह्यावर काढलाय की जे आमची मुलं परदेशात आहेत किंवा अमेरिकेत आहेत किंवा कुठे, त्या लोकांना आपण इथे एकटेपणा जाणवू द्यायचा नाही. त्यांना सगळ्या सोशल वर्क म्हणजे सोशल ह्याच्यात किंवा आपल्या ट्रिप्समध्ये वगैरे गुंतवायचं, आणि जेणेकरून आपलं आयुष्य कसं आनंदी राहील. त्यांचं ते आयुष्य जगतात, पण आपण त्यांच्यासाठी स्वतःचं आयुष्य आपण आपलं डिस्टर्ब करायचं नाही. म्हणजे आपण आपल्याकडे पैसा आहे, आपल्याकडे वेळ आहे, चांगलं आरोग्य आहे, तर आपण आपल्या स्वतःची का काळजी घ्यायची नाही? किंवा मुलांच्यासाठी तुम्ही जे पेन्शन मिळवताय किंवा तुम्ही जो काही पैसा तुमचा बँकेत शिल्लक आहे तो तुम्ही त्यांच्यासाठी काही ठेवू नका, त्यांना त्याची गरज नाही आहे. कारण त्यांना त्यांच्या दृष्टीनं ते 1 किंवा 2%च आहे. आपले 10-20 लाख रुपये म्हणजे त्यांच्या दृष्टीने 1 किंवा 2% रक्कम आहे आणि त्यांना त्याची गरज नाही. म्हणून मला वाटतंय की एखाद्या मुलाचा म्हणजे आपल्या शेजाऱ्याचा मुलगा परदेशी आहे म्हणजे ते फार श्रीमंत आहेत किंवा ते फार आहेत, असं काही नाही. सगळे दाखवतात आम्ही जास्त आनंदी आहे, सुखी आहे, पण तसं नसतं.
हे खरंच बरोबर आहे, सगळे दाखवतात हे बरोबर आहे.
दाखवतात की आम्ही किती श्रीमंत आहे. किंवा एखाद्या पालकांचा मुलगा जर परदेशात असेल तर तुमच्या इथल्या कोल्हापुरातल्या लोकांच्याशी ते बोलायला सुद्धा तयार नसतात, का तर आमचा मुलगा अमेरिकेत आहे. पण असं काहीही नाही आहे. तर म्हणून मी लोकांना सांगत असतो की ते सगळं फक्त देखावा आहे. आपली मुलं आपल्या भारतातच राहिली पाहिजेत आणि आपल्याकडे इतकी चांगली संस्कृती आहे. आता ते लोक सगळे आपली संस्कृती घ्यायला लागलेले आहेत, ते संस्कृत शिकतात. तिकडच्या लेडीज इकडे येऊन नऊवारी साड्या नेसायला शिकतात. इथं देवळात आले की 5 वारी साड्या नेसतात आणि आपली लोक त्यांचे कपडे.
आणि मनशांतीसाठी आणि येतात त्या मनशांतीसाठी.
इथंच येतात.
हो, मेडिटेशन.
मेडिटेशन मनुष्य.
आता मी परवा ब्रह्माकुमारी गेलो होतो, कितीतरी तिथं फॉरेनर्स आले होते, माउंट अबूला आले होते, नंतर राजस्थानमध्ये आले होते.
माउंट अबूला तर असतातच.
त्यांना आपल्या देशातल्या म्हणजे आर्किटेक्चर वगैरे आवडतं, आपल्या देशातलं किल्ले वगैरे आवडतात, ते अगदी आवडीने किल्ले येऊन बघतात. आता राजस्थान मी गेलो होतो ना, 50-60% फॉरेनर्स होते.
आता गोव्यालाच
तर आपला देश हा खरोखर सुजलाम सुफलाम आहे, संपन्न आहे, पण आपल्या लोकांना हे कुणी समजून सांगायचं? कारण प्रत्येकाला वाटतंय माझा मुलगा इंजिनियर होऊ दे, MTech होऊ दे आणि तो अमेरिकेत जाऊ दे. तर असं नाही आहे. पण कधीतरी वेळ येईल, म्हणजे लोकच त्यांना त्यांचं त्यांनाच परिस्थितीच त्यांना समजून सांगेल की हे चुकीचं आहे परदेशात. आणि आपण किती आजारी असलो, आपल्या घरातलं अगदी कुठलंही कार्य असलं, आई वडील अचानक गेले, ते येऊ शकत नाही. त्यामुळं आपला देश केव्हाही चांगला आणि गड्या आपला गाव बरा. मुलांच्याशी किती बोलतो, पण तुम्ही मैत्रिणींच्याशी जास्त बोलत असाल मुलांच्यापेक्षा. आणि हल्ली मोबाईलमुळे सगळं काय झालं, सगळं व्हॉट्सअप आलं, आलेलं आहे. मेसेज बघितला नाही का सरळ मुली म्हणतात की तुम्ही मेसेज बघितला नाहीस का, तुला एवढे कसं कळत, म्हणजे फोन करून सांगत नाहीत पण मेसेज करतात. तर अशा या सगळ्या गोष्टी ॲडव्हान्स आपणच आपलं ह्यातून आपल्या सिनियर सिटीजननी आपणच मार्ग काढला पाहिजे की आपण आपल्या आपल्या लोकांमध्ये कसं किंवा आपला एकटेपणा आपण आपल्याला कधी भासू द्यायचा नाही. मग त्यासाठी आम्ही गॅदरिंग घेतो. आमचा आता 5 तासाचा कार्यक्रम डान्स बसतो. तुम्ही आमच्या सभासद होऊ शकता. मी फॉर्म आणलेले आहेत, ज्यांना कुणाला सभासद व्हायचं असेल आम्ही तुमच्या घरी येऊन फॉर्म. तर माझी 2 पुस्तकं आहेत ती पण ह्या सगळ्यावरच म्हणजे माझा अनुभव, माझा संपूर्ण जीवन प्रवास ह्याच्यावर मी एक भोगावती काठी म्हणून पुस्तक लिहिलं आहे. म्हणजे माझं गाव कौलव, म्हणजे आमचा जन्म कौलवमध्ये झाला आणि त्या काळात आम्हाला आयुष्यात असं वाटलं नव्हतं की आम्ही शहरामध्ये अशा लोकांना सपोर्ट करू शकतो. कारण लहानपणच आमचं इतकं कष्टात गेले, ते सगळं माझ्या पुस्तकात आहे. म्हणजे 10वीपर्यंत आम्हाला बाहेर सोडत नव्हतं किंवा 3 किलोमीटर 3-4 किलोमीटर शाळेत जायचं. तर त्या काळच्या त्या गोष्टी आणि आताच्या गोष्टी ह्या पुढच्या पिढीला कशा कळायच्या, किंवा त्यावेळी आपण सण कसे साजरे करत होतो, किंवा आपण एकमेकांच्या घरी देवविचारला जायचो, किंवा जेवताना सुद्धा आपण सगळे सगळ्यांना घरातून आपण अमकी मागून आणून खायचो, त्यांना लाज वाटते लोकांना. तर ते दिवस गेले, पण ते सगळं मी माझ्या पुस्तकात लिहिलंय. तर भोगावती काठी म्हणून माझं आणि ते तरी सगळं मी फक्त 100-100 रुपयाला नॉमिनल किंमत देतो. मी सगळा त्याचा प्रिंटिंगचा खर्च केलेला आहे मी, पण ज्यांना वाचायचं असतील त्यांना मी देतो. मला फोन केला तर मी तुमच्या घरी आणून देईन. दोन्ही पुस्तकं आहेत माझ्याकडे. तर
सहज वाचून संपतात पुस्तकं.
सुंदर आहेत ना.
म्हणून वाचा. आणि का वाचायचं म्हणजे मी लोकांना का सांगतो, तुम्ही सुद्धा आतमध्ये का लिहायचं की आपण काय केलं आयुष्यात, स्वतःला सुद्धा ज्या आपण पडू तर ते तुम्ही ज्यावेळा वाचाल तेव्हा संपूर्ण जीवन तुमच्यासमोर आलेलं असतं. सगळ्यात म्हणजे संवाद पाहिजे, प्रत्येक गोष्टीत संवाद हा पाहिजे.
जास्त आहे नको, तर त्याच अग्रेसर त्या बर्फातून बाहेर यायला तयार नाही. म्हणजे आणि आता मी अगदी सांगू इच्छिते की थोडंसं महिला म्हणून मला माझ्या त्यावेळी मिस्टरांना रिक्वेस्ट करावी लागली की आमच्याबरोबर तुम्ही एकटे कसे नाही या. आता आपण काय करूयात, सरांशी संपर्क साधून आपण मोठ्या ट्रिपचं आयोजन निश्चित करूयात आणि ते आम्ही करू. हं? येणार येणार, तुम्हाला तर आधी नेणार.
मिळणार नाही ते बघायला मिळालं सुद्धा अमेरिकेचं. आणि माझं एवढंच म्हणणं की माणसाने केव्हाही आनंद, समाधान ही वृत्ती ठेवावी. माझ्या दोन्ही मुलांचे उशिरा लग्न झाली, माझ्या दोन्ही मुलींची उशिरा लग्न झाली, पण माझ्या काका ऐका जरा, ऐका काम करा. माझ्या दोन्ही मुलींचे उशिरा लग्न झाली, पण रोज म्हणत नाही तरी आतून माझे मिस्टर रडत होते, कसं होणार यांचं, कसं होणार यांचं. मी म्हणलं योगाशिवाय हे नाहीये, यायचं तर तोच योग येईल, त्याच्यातच आपल्या मुलींचं सुख आहे. आणि आज माझ्या दोन्ही मुली सुखी आहेत. खरं सांगायचं म्हटलं तर सगळ्या गाडीचं शिकल्या. मला शिकायची आवड होती, पण माझ्या घरच्या अडचणीमुळे मला शिकायला मिळालं नाही. पण त्यांना दोघींना मी म्हटलं मी नाही शिकली, तुम्ही शिका. म्हणून एक माझी मुलगी BCom LLB आहे आणि दुसरी डॉक्टर आहे.
विनायक कुलकर्णी सर, स्वामी सर आणि नार्वेकर सर यांना व जमलेल्या सर्व माझ्या जगताप सर आणि जमलेल्या सर्व माझ्या मैत्रिणींना माझा नमस्कार. विनायक कुलकर्णी सरांनी आपण कधी न बघितलेलं नाही ते ठिकाण कोल्हापूर ते अमेरिका आम्हाला फिरवून आणलेलं आहे. आपण काय जाऊ शकणार नाही, सध्या तर जाऊ शकत नाही. आता मनात आणलं तर जाऊ शकतो, का की कुलकर्णी सरांची आपल्याला हेल्प मिळणार. तर अतिरम्य असं सगळं काही बघायला मिळालं, डोळ्याचं पारणं फिरल्यासारखं झालं. आणि हे सरांनी दाखवलं आपला वेळात वेळ काढून, म्हणून त्यांचे आणि तुम्ही सर्वांनी आनंदाने ऐकलं, कुणी सुद्धा दंगा केला नाही, हू पिटू केलं नाही, <laughs> काही गडबड गुंडा नाही, आपसात बातचीत नाही, इतक्या आनंदाने सगळ्यांनी ऐकलं, म्हणून तुम्हा सर्वांचे आभार मानते.
आभार प्रदर्शनानंतर ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या व विदेशी पर्यटन यावरील व्याख्यानाची सांगता झाली आणि हा कार्यक्रम खूप छान झाला.